उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीतील 10वा अर्थसंकल्प यंदा सादर केला. 2011मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारमध्ये सर्वप्रथम अजितदादा अर्थमंत्री झाले होते. त्यानंतरच्या 13 वर्षात त्यांनी आलटून पालटून हे पद आपल्याकडं कायम राखलं. महाराष्ट्रात सर्वाधिक काळ बजेट सादर करण्याचा एक विक्रम या निमित्तानं अजितदादांनी केलाय. विधानसभा निवडणुकीच्या 4 महिने आधी सादर झालेल्या या अर्थसंकल्पातून महायुती सरकारनं एक प्रकारे मतांची पेरणीच केल्याचं दिसून येतं. लोकसभा निवडणुकीत राज्यात दणकून पराभव झाल्यानंतर खडबडून जागं झालेल्या युती सरकारनं या अर्थसंकल्पात सर्वच समाज घटकांना खुश करण्याचा प्रयत्न केला. त्यातही महिला, शेतकरी, युवा वर्ग, दुर्बल घटक या मतदानावर प्रभाव टाकणाऱ्या घटकांवर विशेष लक्ष देण्यात आलंय. कांदा निर्यातीचा प्रश्न असो की कापूस, सोयाबीनच्या नुकसानीचा मुद्दा असो, नापिकीमुळे झालेलं नुकसान असो की दुष्काळातही काबाड कष्टानं पिकवलेल्या पिकाला योग्य भाव न मिळण्याचा प्रश्न असो, अशा वेगवेगळ्या कारणांनी शेतकरी निराश आहे. त्यांचा सरकारवर रोष आहे. तो लोकसभेला मतपेटीतून दिसून आला. 2 वर्षांपूर्वी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हा शेतकरी आत्महत्यामुक्त महाराष्ट्र करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. मात्र ती कागदावरच राहिली. आता ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या नाराजीचा पुन्हा फटका बसू नये म्हणून महायुती सरकारनं त्यांच्यासाठी विविध योजना अर्थसंकल्पात जाहीर करण्याची काळजी घेतली आहे. जसं की 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज, मागेल त्याला सौर पंप, सोयाबीन कापूसाच्या नुकसानीसाठी हेक्टरी 5,000 रुपये मदत, कांद्यासाठी प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान, दुधाला 5 रुपये अनुदान आदी घोषणांचा त्यात समावेश आहे. दुसरीकडे सर्वात मोठी वोट बँक म्हणजे महिलांची. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत महिला मतदार मोठ्या संख्येनं भाजपच्या पाठीशी उभ्या राहिल्या. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काही प्रमाणात महिला मतांनीही भाजपकडे पाठ फिरवली. वाढती महागाई आणि असुरक्षितता हे त्यामागचं मुख्य कारण. आता विधानसभेला ही नाराजी दूर करण्यासाठी शिंदे सरकारनं महिलांसाठी काही महत्त्वपूर्ण योजना आणल्या. मध्य प्रदेशात शिवराज सिंग सरकारनं विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहना ही योजना आणून गरीब महिलांना दर महिन्याला 1200 रुपये देणं सुरू केलं. त्याचा भाजपला तिथल्या निवडणुकीत लाभ झाला. तोच पॅटर्न शिंदे सरकारनंही कॉपी केलाय. महाराष्ट्रात लाडकी बहीण या योजनेतून वार्षिक 2.5 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहे. तसंच ओबीसी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजेच वार्षिक 8 लाख कुटुंबाचं उत्पन्न असणाऱ्या मुलींना अभियांत्रिकी, मेडिकलसारखे उच्च शिक्षण मोफत मिळवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही सरकारनं घेतलाय.
इतकंच नाही तर महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेला गॅस सिलेंडरवरही वर्षातून 3 मोफत देण्याची घोषणा अर्थसंकल्पात झाली आहे. पिवळं रेशन कार्ड असलेल्या सुमारे 52 लाख कुटुंबांना या योजनेचा लाभ होणार आहे. महिला बचत गटांसाठीही निधीत वाढ, महिलांसाठी स्टार्टअप योजना, पर्यटनातील महिला लघुउद्योजकांना 15 लाखांपर्यंतचं कर्ज परताव्याची योजना अजितदादांनी जाहीर केली. आता तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा मतदार म्हणजे युवक. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत हा वर्गही मोठ्या संख्येनं भाजपसोबत होता. मात्र आता बेरोजगारीमुळे त्यांच्यातील नाराजीही उफाळून येते. त्यामुळे युती सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे दरवर्षी 10 लाख युवकांना प्रशिक्षण देऊन 10,000 रुपये महिन्याची नोकरी देण्याची हमी दिली आहे. तसंच शासकीय योजनांच्या जनजागृतीचं काम देऊन दरवर्षी 50,000 युवकांना रोजगार देण्याचीही सरकारची योजना आहे. त्यांना विद्यावेतनही दिलं जाईल. युवकांच्या कौशल्य प्रशिक्षणासाठी 9 जिल्ह्यात सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन करण्याची घोषणाही बजेटमध्ये करण्यात आली. बाकी काही समाजातील दुर्बल घटकांसाठीही विविध योजनांची यादी अजितदादांनी वाचून दाखवली. मात्र त्यापैकी बहुतांश योजना या जुन्या आणि यापूर्वी सुरू केलेल्या आहेत. विशेष म्हणजे अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांच्या परदेश शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्याची घोषणाही सरकारनं केलेली आहे. या लोकसभेत निवडणुकीत मोठ्या संख्येनं अल्पसंख्याक समाज, विशेष करून मुस्लिम समाजाचं मतदान एकगठ्ठा आघाडीच्या बाजूनं गेलं. ते डॅमेज कंट्रोल करण्यासाठी सरकारनं अल्पसंख्याक युवा मतदारांना आकर्षित करण्यासाठी ही योजना आणली. तसंच अल्पसंख्याकांच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या मौलाना आझाद महामंडळासाठी निधीची सरकारी हमी 30 कोटीवरून 500 कोटी करण्यात आली आहे. अशा विविध योजनांचा पाऊस अजितदादांनी बजेटमध्ये पाडला. खरं तर दरवर्षीच अर्थसंकल्पात अनेक घोषणा होत असतात, मात्र त्या सर्वच योजनांची अंमलबजावणी होती असं नाही. याचं कारण म्हणजे सर्वच योजनांसाठी पैसा लागतो. महाराष्ट्र सरकारवर आधीच 7,11,287 कोटी रुपयांचं कर्ज आहे. त्यामुळं असा कर्जाचा वाढता डोंगर डोक्यावर घेऊन सरकार लोकानुनयाच्या योजना किती काळ चालवू शकेल याविषयी शंकाच आहे. मात्र सरकारला त्याच्याशी देणं घेणं नाही. या आश्वासनांच्या सिंचनावर त्यांना आगामी विधानसभेचं पीक काढायचंय. एकदा का निवडणुकीची सुगीचा हंगाम संपला की मग 5 वर्ष पुन्हा आश्वासनांची धूळपेरणी करायची. योजनांची अंमलबजावणी झाली काय आणि नाही झाली काय त्यांना कोण विचारणार? महिलांसाठीच्या लाडकी बहीण या योजनेवर जसा मध्य प्रदेशातील शिवराज सरकारचा प्रभाव दिसतो, तसाच काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी आपल्या लोकसभेच्या जाहीरनाम्यात दिलेल्या एका योजनेची कॉपी युती सरकारनं केलेली दिसते. काँग्रेसनं लोकसभेला 5 घटकांवर विशेष लक्ष केंद्रित करताना पदवी पदवीधारक युवकांसाठी विशेष अप्रेंटिसशिप योजना आणण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यात या युवकांना वर्षभरासाठी काम आणि 1 लाख रुपये विद्यावेतन देण्याचं आश्वासन होतं. केंद्रात काँग्रेसचं सरकार आलं नाही, त्यामुळे ही योजना कागदावरच राहिली. महाराष्ट्रात मात्र युती सरकारनं ही योजना कॉपी करून युवकांसाठी दर महिन्याला 10,000 रुपये विद्यावेतनाची योजना जाहीर केल्याचं दिसतं.
लाडकी बहीण या योजनेवरून अजितदादांना सोशल मीडियावर ट्रोल केलं जातंय. आपल्या राजकीय महत्त्वाकांक्षापोटी बारामतीत आपल्याच बहिणीला निवडणुकीत पाडण्याचा अयशस्वी प्रयत्न करणाऱ्या अजितदादांनी लाडकी बहीण योजना जाहीर करावी हे हास्यास्पद असल्याची टीका त्यांच्यावर होतीये.